तुम्ही मेहनत किती वर्ष करता याच्यासाठी, अभ्यास किती वर्ष करता? हा प्रवास जो आहे तो लोहेगांव पुणे ते दगडूशेठ गणपती बाप्पा, म्हणजे घरच्या गणपतीपासून तर दगडूशेठ गणपती बाप्पापर्यंतचा हा प्रवास. हा माझा पायी प्रवास आहे. आज 9वा दिवस आहे, उद्या गणपती बाप्पाचं विसर्जन आहे. हा समोर जो रोड आहे हा वाघोली रोड आहे. इकडनं जे लेफ्ट साईडला ते वाघोली, राईट साईडला जी बस गेली आता ते एअरपोर्टकडे लोहेगाव. 20 मिनिटांनी हा प्रवास चालू करतोय आपण आता. बुलेट आहे, पण मी आज पायी जातोय. तर पुण्यासारखं शहर कुठेच नाही. पुणे इतकं सुंदर आणि स्वच्छ शहर, पण त्याच पुण्यामध्ये असा कचरा टाकला जातो. सर्वांना रिक्वेस्ट आहे की कचरा हा तुम्ही तुमच्या कचरावाल्याकडेच द्या, असं रस्त्यात कुठे टाकू नका, चौकात टाकू नका. खरं तर पायी जाण्याची इच्छा खूप वर्षांपासून होती, तर ती आज पूर्ण होत आहे. खूप मोठी हिंमत करून आज पायी जात आहे. गणपती बाप्पाचाच आशीर्वाद. 5 मिनिटाचा स्टॉप घेऊन मग आता पुढे जाऊ आपण. 3.5 किलोमीटर, 3.5 किलोमीटरचा प्रवास झाला आहे आपला. गणपती बाप्पा मोरया. फायनली चालत चालत आता आपण इथपर्यंत आलोय, म्हसोबा मंदिर. तर इथे थोडंसं विश्रांती घेतोय आणि आता थोडीशी 10-15 मिनिट, 10 मिनिटाची विश्रांती घेऊन मग पुढे जाऊयात आता. तर हा येरवड्याजवळ आलोय आपण आता. हा येरवड्याचा ब्रिज बघा तुम्ही. गर्दी कमी आहे पुण्यामध्ये. आज 9वा दिवस आहे, तर गणपती विसर्जनाची तयारी चालू असणार आहे आज. उद्या विसर्जन आहे. चला आता पुढच्या प्रवासाला पोहोचलोय दगडूशेठ गणपती बाप्पाजवळ. जबरदस्त मार्केट आहे, सगळीकडे मुलचंदचे शॉप आहे. बंदोबस्त. आपण लाईनीत जाऊ, दर्शन घेऊ.
बघा गर्दी किती आहे. इकडनं हे शनिवार वाड्याकडनं यायला इकडनं रोड आहे, तर या रोडने नेहमी गर्दी असते. मी ज्या रोडने आलो ते रविवार पेठेतनं आलो. तिकडनं शॉर्टकटने मी डायरेक्ट तिकडं मेन जिथे स्थापना केली तिकडे गेलो, दर्शन झालं. हे जे समोर दिसतंय हे मेन मंदिर आहे आणि हा चौक आहे. तिकडे लक्ष्मी ABC चौक, त्या साईडला लक्ष्मी रोड. तर चला आता घरी जाऊयात. गणपती बाप्पा मोरया. घरून निघालो पायी 12 वाजून 20 मिनिटांनी आलो, दर्शन घेतलं, घरच्या गणपतीसाठी फुलांचा हार घेतला. आता चाललो मनपाकडे, तिथनं मेट्रो पकडून येरवड्यापर्यंत जाईल आणि मग पुढे बस. तर असा हा प्रवास. तर गर्दी बघा मित्रांनो किती आहे आज. उद्या गणपती बाप्पा उठणार आहे, आज किती गर्दी आहे. आपण बाकीचे पण गणपती बघूयात. श्री साईनाथ मंडळ ट्रस्ट पुणे. 21,934 स्टेप, 21,934 स्टेप चाललो आहे मी, म्हणजे 21 किलोमीटर आलो. माझ्या घरापासून कंप्लीट 21 किलोमीटर आहे. तर इथे ओम प्रतिष्ठान.
नाही नाही, आणि तुम्हाला रस्त्यावर आणून काय मिळतं सर?
सर, 7-7 दिवस पोरं तिथं बसले, गरिबाची खात नाही मी.
खूप वाईट तुम्ही मेहनत किती वर्ष करता याच्यासाठी, अभ्यास किती वर्ष करता?
सर, आमचे 5-5 वर्ष लागतात सर. आणि प्रत्येक मुलगा हा निम्न मध्यमवर्गीय आहे सर, त्याच्यामुळे प्रत्येकाच्या जीविताचा प्रश्न पहिला असतो आणि तिथं अस्तित्वाचे प्रश्न निर्माण केले जातात सर. पूर्ण MPSC
माहिती आहे ना मला, मला मध्ये मी इकडे येऊन पण गेलेलो.
सर. प्रत्येक मुलगा पहा सर, एक सामान्य घरातील व्यक्ती आहे. प्रत्येक गोष्ट काही इकडे तर सर भूमिहीनांची मुलं आहेत ही.
बघा, आपण इथे तर आंदोलन करूच, बोर्ड तर लावूच, नाही तर आपलं सरकार येतच आहे, माहिती आहे मला.
सर, तुम्ही मागच्या वेळेस त्या स्टेजवर हा मुद्दा मांडल्यापासून सरकार त्यावेळेस धारेवर आलं.
येस, हलायला लागलेलं आहे, पण आपलं सरकार येईल तेव्हा आपण नीट करू.
Yes sir, yes
आता 2 महिने राहिले, धक्का तर देऊ ना.
yes sir.
काय नाव तुमचं?
Sir, माझं नाव तुषार शेट्टी.
तुमचं?
आम्ही प्रत्येक आमच्या घरातला प्रत्येक व्यक्ती.
अच्छा.
पुणे मेट्रोचं तिकीट काढलं आता येरवडापासून मग बस. तर छान दिली प्रोसेस, व्हॉट्सअपवरच तिकीट घेतलं. तर जाऊयात, बघूयात, मेट्रोची वाट बघतोय कधी येईल मेट्रो.
म्हणलं सगळं.
मंगळवार पेठ.
काय बघायचं?
मैं आता हूँ, रिक्शा से जाता हूँ.